हे बघा, आता ते घावणं करून घेतलं मी. आता हे भिडं असं कांद्याने तेल लावून ठेवणार मी पुरं. नमस्कार, आज मी तुम्हाला हे नवीन भिडं वळसून दाखवणार आहे, कसं वळसवतात ते. कोण शेणात टाकून शेण, गावच्या ठिकाणी शेण टाकून ठेवतात, कोण जास्वंदीचा पाला कापून त्याच्यात तो तळतात, पण मी कांद्या वळसून दाखवणार आहे हे नवीन भिडं. हे बघा भिडं मी आता गॅसवर, ह्या नवीन भिडं आहे आता आणलेलं अजय आमच्या, आणि ह्या माझा जुना भिडा. हे किती वर्षात, चाळीस वर्षात झालं नाही, चाळीस रुपयाचं भिडं आहे ह्या मुंबईतलं. आणि ह्या भिडा गावचा आहे, देवरुखचा, देवरुखवरनं अजयने आणलं नाही. हे साडेतीनशेचं भिडं आहे. आणि आता इथे घ्यायला गेलं विचारलं मी तर साडेआठशे रुपये ह्या भिड्याचीच किंमत आहे. आता हे वळसवायचं आहे अजून, त्याच्यावर काय घावणं केलेलं नाही आम्ही. हे बघा, तेल कांदा शिजून शिजून त्याच्यात मुरलं पाहिजे असं. हे बघा, दोन मोठं कांदे मी कापून घेतलेत, तर दोन दिवस तळायला लागेल त्याच्यावर कांदा. आता पाच मिनटं, संध्याकाळी पाच मिनटं, उद्या परत तसाच तळून घ्यायचा, नंतर मग घावणं करायचं त्याच्यावर. तुम्ही कोण घावणं करीत असाल तर कसं भिडं वळसवतात हे मला सांगा कमेंट करून. आणि आम्हाला तर नेहमी घावणं लागतात, आम्ही घावणंच नाश्त्याला जास्त करतो. हे बघा, दोन कांदे घेतले ते, हे दोन दिवस याच्यावर शिजवून शिजवून घेणार मी, तळून असं तळायचं ते कांदा. हे बघा आता कसा तो कांदा शिजतोय याच्यात. तुम्ही म्हणलं कांदाच का, कांदा ह्यातला कशासाठी कांदा लागतो, तर कांदा कांदा आधी शोषून घेतो तेल, मग ते भिडं घेतं कांद्यातून, मग ते चांगलं होणार आहे. बघा असा तळून काढायचा चांगला अगदी, आणि असा ठेवायचा झाकून, तो काढायचा नाही दोन दिवस. संध्याकाळी परत पाच मिनटं असा शिजवून घ्यायचा गॅस पेटवून. हे बघा आत्ता पाच मिनटं या कांदा तळून घेणार याच्यावर, परत संध्याकाळी पाच मिनटं घेणार तळून. जसं जसं त्यात तेल मुरल ना तसं परत शिजवायचा तो, दोन दिवस असा शिजवून घेणार कांदा. नंतर मग चांगलं झालं भिडं वळसून, म्हणजे मग कसं घावणं येतात त्याच्यावर तर मी घावणं करून दाखवीन तुम्हाला.
हे बघा आता ह्या दोन ह्या दोन पळ्या मी तेल टाकलं, तेवढं त्याच्यात मुरतं. ह्या बघा, ह्या जसं मुरल ना तसं ते आणखी आणखी तेल टाकायचं. मुरून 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 त्याच्यात ते शोषून घेतं ना मग भिडं. काय जास्वंदीचा पाला शिजवतात गावच्या ठिकाणी, कसं बैलाचं शेण असतं, शेणात टाकून ठेवतात ह्या भिडं सहा सहा महिने. शेणके असतात ना अशा खड्डं खणलेलं त्याच्यात, मग ते चांगले होतात. पण इकडं आपण तर काय करणार, तर कांदा तळून घ्यायचा असा. हा बघा किती तीन पळी मी तेल टाकलं याच्यावर, तेवढं बहुतेक शोषून घेतलं आणि त्या कांद्यांना त्या भिड्या. अजून परत टाकायला लागेल. जसं जसं तेल मुरत त्याच्यात तसं ते चांगलं होईल, घावणे येतील चांगलं. ह्या बघा आता उतरलं आहे ना, आता हे असं ढाकून ठेवायचं असं. संध्याकाळी परत पाच मिनटं मी शिजवणार, उद्या परत दोन टाईम तसंच शिजवणार त्याला कांद्याला. हे बघा त्या दिवशी मी भिडं वलसून दाखवलं तुम्हाला ना, ते कांदा चांगला मी तळून ठेवला, ते दोन तीन दिवस हा ठेवला कांदा तळून. हे बघा कसा झाला तो. तर आता मी काढून घेणार आहे ह्याच्यावर. हे बघा हे मी आता कांदा काढून घेतला आहे, ह्याच्यावर सोडा टाकणार आहे, खायचा सोडा ह्या पापडखार, आणि त्याच्यावर लिंबू पिळणार आहे, हलका धुवून घेणार आहे. हे बघा याच्यावर लिंबू पिळायचं असं, असा लिंबाला फेस आला बघा. साबण वगैरे याला लावायचा नाही. हां, हे नारळाची किशी याने चोळून धुवून घेणार आता. हे बघा कसं लावून घेतलं. हे बघा ह्याला साबण नाही लावायचा, साबण लावला तर तेल मुरलेलं असतं ना बेड्यात, ते खराब होतं मग ते भांडं. साबणान किंवा कशान दुसऱ्या कात्यान वगैरे घासायचं नाही असं. हे नारळाच्या किशीनच हे धुवायचं स्वच्छ. हे बघा हे किशीनच धुवून घ्यायचं असं, किशीन घासून. त्याला काळं पण असतं ना नवीन भिडं म्हटल्यावर.
हे बघा आता गॅस चालू केला आहे मी, हे भिडं वरती ठेवलं आहे. आज घावणं म्हणजे काय, मी वळसवलेलं आहे ना, ते आता येतात काय बघायचं त्याच्यावर घावणं तेल लावून. आणि पहिलं आलं तरी पहिले एक दोन काय खायचं नाही, ते टाकून द्यायचं, कारण काळं असतं त्याला ना नवीन भिडं म्हटल्यावर ते साफ व्हायला हवं म्हणून हे करून बघायचं आधी. त्या कांद्याने तेल लावायचं असं आणि करून बघायचं येतात काय. तेल त्याच्यात मुरलेलं आहे आणि काळं असतं पहिलं, ते निघायला पाहिजे ना साफ म्हणून. हे बघा आता तापलं आहे भिडं, आता बघूया घावना घालून. आणि हे काय पीठ घावण्याचं नाही मी घेतलं आहे, साधं भाकरीचंच पीठ आहे. तर आपल्याला येतो काय बघायचं आहे. असं नाही सुटत नाही येतो. हे काय, हे बघा ते नवीन भिडं ना बरोबर येत नाही, अजून सुटत नाही ते. चांगलं तयार झालं ना भिडं मग ते सुटणार वाटलं घावणं आहे. हे बघा पहिलं असंच खराब होणार दोन तीन, नंतरच येतील ते चांगलं.
हे बघा, नवीन भिडाना दोन तीन घावणे कुस्करले, म्हणजे आले नाही, ते खराब झाले. हा चौथा घावना आला आहे बघा कसं. असं तुम्ही भिडं नवीन वळसून बघा करून आणि मला सांगा मग कसं तुम्ही वळसवता ते. आता याच्यावर येणार असं हे कायम. हा बघा आता चांगला आला. नवीन तर पहिलं दोन तीन टाकावंच लागतात घावणं, नवीन भिड्यावरचं खायचं नाही ते. हे बघा आता आपला आला चांगला घावणं. हे बघा झालं आता हे. मी आता काही जास्त घावणं बनवित नाही, नवीन भिडं म्हणून तुम्हाला मी करून दाखवलं फक्त. हे बघा बस. हे बघा घावणे असं नवीन भिडं वळसून असं पहिलं टाकावं लागतात, नंतर हे चांगले येतात. हे बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. हे बघा आता ते घावणं करून घेतलं मी. आता हे भिडं असं कांद्याने तेल लावून ठेवणार मी पुरं याला. मी काय ब्रशने दुसरं कशाने तेल नाही, मी कांद्याने तेल लावते घावणं करताना घावण्याने. आता हे आपल्याला कधी परत करायचं तेव्हा घ्यायचं आणि घावणं करायचं याच्यावर. आता येणार चांगले. असं चांगलं पुरं तेल लावून ठेवायचं, मी त्याला गंज नाही पकडली पाहिजे.
पुरं भिड्याला हे बघा असं लावून ठेवायचं सगळ्याला. झालं, आता साफ करून मी तेल लावून ठेवलं. आता परत आपण हे बघा पाटणं पुढनं सगळं तेल लावून ठेवायचं, म्हणजे त्याला गंज पकडीत नाही. हे नवीन होतं ना, त्याला गंज आला होता हे काय, असं पुरं तेल लावून ठेवायचं सगळं. जेव्हा आपल्याला घावणं करायचं असतील तेव्हा घ्यायचं परत. हे पुरं तेल लावायचं असं, त्याला गंज पकडणार नाही. आता आपण एकदा वापरायला लागलो ना मग नाही गंज.